संगमनेर तालुक्याच्या पठार भागातील बोरबन येथे भरदुपारी दरवाजाचे कुलूप तोडून अज्ञात चोरट्यांनी सोन्याचे दागदागिने व रोख रक्कम लंपास केल्याची धक्कादायक घटना बुधवार दिनांक 6 ऑगस्ट रोजी दुपारच्या सुमारास घडली आहे. या घटनेमुळे परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. कैलास काशीनाथ गडगे हे बोरबन येथील रहिवासी असून शेती व्यवसाय करून कुटुंबाचा उदरनिर्वाह करत आहेत. दुपारच्या वेळी कैलास गडगे व त्यांची पत्नी कामानिमित्त घारगाव येथे गेले होते. त्याचवेळी अज्ञात चोरट्यांनी त्यांच्या घराचे कुलूप तोडून घरात प्रवेश केला आणि घरातील डबे व इतर वस्तूंची उचकापाचक करून बॅगेत ठेवलेले सुमारे 4 तोळे सोन्याचे दागदागिने व 25,000 रुपये रोख रक्कम चोरून नेली. गडगे दाम्पत्य घारगाव येथून घरी परतल्यानंतर त्यांना घराच्या दरवाजाचे कुलूप तोडलेले आढळले. आत प्रवेश केल्यावर सर्व घरात उचकापाचक केल्याचे दिसून आले. या घटनेबाबतची अधिक माहिती ग्रामपंचायतच्या सरपंच अरुणा गाडेकर यांनी दिली आहे.
आज दुपारी बोरबन गावामध्ये भर दुपारी 1:30 वाजण्याच्या सुमारास कैलास काशीनाथ गडगे यांच्या घरात अज्ञात चोरट्यांनी येऊन घर फोडून घरातील बरंच 4-1 तोळे सोनं आणि 30-1 हजार रोख रक्कम चोरट्यांनी चोरून नेलेली आहे. दुपारचा टायमिंग हा सगळ्या शेतकऱ्यांचा आपल्या शेतात काम करण्याचा असतो आणि अशा वेळेस चोरट्यांनी येऊन त्यांनी डल्ला मारलेला आहे. तर मला पोलीस प्रशासनाला किंवा असं सगळ्यांना असं सांगायचं आहे का सगळे शेतकरी अडचणीत असताना आज जर बघितलं तर कुठल्याही शेतमालाला पाहिजे तसं बाजारभाव भेटत नाही आहे आणि अशा याच्यात जर कष्टाने कमवलेली रक्कम किंवा पैसे, सोनं नाणं जे काही असेल ते जर चोरटे नेऊन नेत असतील तर शेतकऱ्यांनी कसं जगायचं, हा सगळ्यात मोठा गंभीर प्रश्न आहे. याच्यावर पोलिसांनी लवकरात लवकर योग्य ती कारवाई करावी आणि चोरट्यांना पकडून द्यावं असं मला वाटतंय.
दरम्यान पठार भागात दिवसाढवळ्या होणाऱ्या चोऱ्यांमुळे नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले असून घारगाव पोलिसांनी चोरट्यांना पकडून बंदोबस्त करावा व नागरिकांना दिलासा द्यावा अशी मागणी परिसरातून होत आहे. नवनाथ गाडेकर, Gav Pudhari news, Ghargaon.